समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं पवित्र स्मृतींची ज्योत तेवते अखंड आमच्या मनी सुगंध तुमच्या आदर्शांचा दरवळतो जीवनी आठवणी अस्तित्व दिव्य वृत्ती भारावली कृतज्ञतेने आम्ही अर्पितो विनम्र श्रद्धांजली बिलवडी गावचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य लोकनेते स्वर्गीय संग्रामदा पाटील यांच्या स्मृतीस प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन अभिवादक बाळासाहेब मोहिते काका माजी चेअरमन दक्षिण भाग सोसायटी लिमिटेड भिलौडी इंद्रजित मोहिते पार्वती अर्थमूवर्स तसेच मोहिते परिवार व बाळासाहेब मोहिते युवा मंच भिलवडी तालुका पलूस जिल्हा सांगली क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका